नमस्कार, आपण पाहत आहात real news network TV. Sector पाच नवीन पनवेल येथे रामसेठ ठाकूर विचार मंचातर्फे संतोष शेट्टी यांच्या सहयोगातून आणि रामश्री मित्र मंडळाच्या सहाय्याने भव्य नवरात्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत असून संपूर्ण पनवेलमध्ये भक्तिमय आणि उत्सवमय वातावरण पसरले आहे. या महोत्सवात दररोज देवीची आरती, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच दांडिया गरबा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. आकर्षक रोषणाई, रंगीबेरंगी सजावट आणि पारंपरिक वेशभूषेमुळे वातावरण अधिकच देखणं झालं आहे. आयोजक रामसेठ ठाकूर विचार मंच प्रतिनिधी. आमचं उद्दिष्ट फक्त उत्सव साजरा करणं नाही, तर समाजातील सर्व घटकांना एकत्र आणणं आणि सामाजिक एकोपा वाढवणं हे आहे. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी या महोत्सवात सहभाग घेतला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांतून स्थानिक कलावंतांना व्यासपीठ मिळत असून नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतो आहे. इथे दरवर्षी वातावरण खूप छान असतं. आम्ही कुटुंबासह येतो आणि खूप आनंद घेतो. व स्पर्धा, बक्षीस वितरण, गरबा दांडिया स्पर्धेला विशेष प्रतिसाद मिळत आहे. विजेत्यांना आयोजकांकडून बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. यावेळी मंचाकडून सामाजिक उपक्रमांवरही पर्यावरणपूरक उपक्रम या महोत्सवाचा भाग आहेत. सेक्टर पाच नवीन पनवेलमधील रामसेठ ठाकूर विचार मंचाचा नवरात्री महोत्सव हा फक्त धार्मिक उत्सव नाही, तर समाजाला एकत्र आणणारा आणि सामाजिक बंध मजबूत करणारा सोहळा ठरतो आहे. रिअल न्यूज नेटवर्क टीव्हीसाठी संजय बाविस्कर, नवीन पनवेल.
प्रियंका रुपेश खिळतकर, मी ॲडव्होकेट आहे. तर दरवर्षी मी येते इथे. जेव्हापासून सुरुवात झाली नवरात्रीची, तसं कोको डेअरीच्या आधीपासून, म्हणजे आधीपासूनच इथे होतं, तर तिथपासून मी यायला लागले आणि आता कोरोनानंतर, आफ्टर कोरोनानंतर इथे शिफ्ट झाले होते आता. तर मग खूप मजा येते. दरवर्षी त्यांच्या थीम असतात वेगवेगळ्या, रोज थीम असतात वेगवेगळ्या. आम्ही तसं वेगवेगळ्या थीम बनवून येतो, ट्राय करतो आम्ही करायचं तसं.
तर पनवेलचा आपण हा बघतोय की यांचा हा एकविसावा वर्ष आहे आणि एकविसावा वर्ष आहे त्याच्यामध्ये.
अगदी सुरुवातीपासून, म्हणजे कोको डेअरीच्या समोर असायचं हे, तेव्हापासून हे सुरुवात, तेव्हापासून आहे हे. आणि आता इथे शिफ्ट झाले, पण छान वाटतं, खूप मस्त वाटतं. मी लिटरली मी कामोठ्यावरून येते इकडे यासाठी.
बघा, तुम्ही बघू शकताय कामोठ्याहून इथं ह्या नवरात्री खेळण्यासाठी लोक येतात आणि खूप अ, लांबून लांबून येतात. आपण अ, अजून दुसऱ्यांचं मत जाणून घेणार आहोत. आपण अ, मॅडम, तुम्ही काय
माझं नाव आराधना प्रताप ब्राह्मण, नवीन पनवेल. एक
यांच्या आयोजनाविषयी आणि कसं वाटतं?
शब्दच नाही माझ्याकडे बोलायला, एवढं छान करतात.
काय?
असेच कार्यक्रम दरवर्षी करत राहावे, याच्याहून जास्त नियोजन राहावे.
हे आपले सेक्टर सहाचेच रहिवासी आहेत आहेत आणि आपण अजून दुसऱ्यांना आपण अ, बोलू शकतो आणि यांच्याशी बोलू. सर, तुम्ही कुठून आले आणि तुम्हाला ह्या आयोजनाविषयी कसं वाटतं?
आम्ही नवीन पनवेल सेक्टर पाच मध्ये राहतो, तिथून आलो. अतिशय मागील बरीच वर्षापासून हा उत्सव एवढ्या मोठ्या थाटात चालतो, त्याबद्दल प्रश्नच नाही. आज संतोष दादा शेट्टींकडनं हे चांगल्या पद्धतीने एवढा मोठा प्रोग्राम राबवला जातो. तसेच त्यांच्या सर्व या- या कार्यक्रमामुळे आज बऱ्याच लोकांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि त्याचबरोबर चांगला आनंद व्यक्त करता येतो.
ह्या
गांधी. मी आम्ही नवीन पनवेल, आम्ही दोघं.
फुल एन्जॉय करता मॅडम?
खूप खूप. आता आम्ही अं,
त्यांच्याशी आपण बोलू. अ, ताई, तुम्ही कुठून आले आणि कसं वाटतंय तुम्हाला हे?
खूप छान वाटतं. आम्ही सेक्टर दहा मध्ये इथंच राहतो, न्यू पनवेल मध्येच राहतो.
या मंडळाचे कार्यकर्ते आहोत.
कसा हा एकविसवा वर्ष कसा वाटतोय तुम्हाला? या सुरुवात सुरुवात पहिल्या वर्षापासून झाली नाही, एकवा एकविसव्या वर्षी पदार्पण झालं, कसं वाटतं?
पहिल्या वर्षी या मंडळामध्ये तसं पाहिलं तर एकही जास्ती अशा लेडीज नव्हत्या आणि तेव्हापासून जी सुरुवात होत गेली, थोडं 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 करत आता हा शेठ ठाकूर विचार मंचाने आम्हाला जे प्राधान्य दिलं आणि हे मंडळ उपलब्ध करून दिलं, त्यामुळे इतर छोट्या तळागाळातल्या लोकांना सुद्धा यामुळे वाव मिळतोय आणि काहीतरी करायची त्यांच्यामध्ये एक इच्छा निर्माण होते.
महत्वाचा विषय हाच आहे, रामसेठ ठाकूर विचार मंचाला श्रेय जाते आणि रामसेठ ठाकूर विचार मंच हे असेच नवीन पनवेल मध्ये असो, पूर्व पनवेल मध्ये असो. मॅडम, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठं-
आम्ही इथेच राहतो, सेक्टर सात.
हा एकविसव्या वर्षाबद्दल कसं वाटतं?
बरं वाटते, चांगलं.
हा गरबा आहे ना, संतोष शेट्टी साहेब आणि त्यांची टीम खूप सुंदर पद्धतीने करतात आणि दरवर्षी आम्ही एन्जॉय करतो, खूप एन्जॉय करतो. सगळी टीम, आमचा ग्रुप आहे हा, आमचा पूर्ण ग्रुप आहे हा आणि सगळेजण वेगवेगळ्या वयातले आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत आणि आम्ही सगळेजण एन्जॉय.
रामशेठ ठाकूर विचार विचार मंचाचे ह्या कार्यक्रमात आणि हा एक एकवीसवा वर्ष आहे. एकवीसव्या वर्षापासून अ, लगातार अ, संतोष शेट्टी हे अ, गरबा करतायत. आपण त्यांच्याकडे विचारूया यांना कसं वाटतंय कसं. सर, आपको ये इक्कीसवा साल है, ये अ, कैसा लग रहा है? हर साल से इस साल में क्या अंतर है ये सब?
रामसेठ ठाकुर विचार मंच नवीन पनवेल की तरफ से हम लोग ये इक्कीस साल का हमारा नवरात्र उत्सव, रामसेठ ठाकुर का आशीर्वाद हमारा आणि आमदार ठाकुर साहब का मार्गदर्शन में ये हमारा.
मंडल इक्कीस साल में हर साल में हमारा क्राउड भी बढ़ता जा रहा है, हमारा प्रोग्राम भी अच्छा अच्छा होता जा रहा है, पब्लिक भी इतना सपोर्ट कर रहा है, यंग क्राउड हमको इतना सपोर्ट कर रहा है और एकदम खुशी से इधर दांडिया खेलने का।
मैंने देखा, मैं आपको सब अ, अपने दर्शकों से भी पूछा, लेकिन बहुत ही इतना क्राउड आपको पसंद करते हैं और हर साल कुछ नया थीम लेकर आते हैं. अभी गए साल हमने देखा कि क्राउड कम था, लेकिन इस साल कहीं पे इतना भीड़ नहीं है, यहीं पे इतना भीड़ है. उसके लिए आप आपका आप किसको श्रेय देना चाहोगे?
हमारा मंडल का सो कार्यकर्ता लोग इधर वॉलंटियर बोल के इधर टीम वर्क कर रहे हैं. जो भी किसको भी कुछ ऐसा तकलीफ होने को नहीं दे रहा है. जो भी पब्लिक का सेफ्टी लगता है इधर, जो फैमिली आके इधर दांडिया नाचते हैं. हम लोग जास्ती बोले कपल इधर अ, दांडिया के खेलने के लिए आता है.